महाराष्ट्राची जी काय उत्तर सीमा आहे, उत्तर सीमा, या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला 3 सेकंदाचा वेळ मिळत आहे. सगळ्यांनी बरोबर चॉईस केलं ऑप्शन क्रमांक बी सातपुडा. साखरपुडा नाही, सातपुडा काय बघा पर्वतरांगी, लक्षात ठेवा सातपुडा. दुसरा प्रश्न काय बघा, मुंबई नाशिक कोणता? मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक आहे थळ घाटामधून जातो. लक्षात ठेवा थळ घाट. पुढचा प्रश्न काय बघा, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? कोणत्या? भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? एकदम IMP प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी शंभू महादेव. लक्षात ठेवा शंभू महादेव. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचा किती टक्के हा भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा एकूण 90% भाग हा आपला काय झालेला आहे दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. किती? 90% भाग. पाचवा प्रश्न काय बघा, विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? विदर्भामध्ये गडचिरोली आणि जे काही चंद्रपूर आहे या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आढळले जातात? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपको मिलेंगे 3 सेकंद. बरोबर आहे सगळ्यांचं ऑप्शन क्रमांक बी आर्कियन खडक आढळतात. कोणते? आर्कियन. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गडचिरोली आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये? तर नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर बघा एकूण 6 तालुके आहेत. किती? 6. पश्चिम घाटामध्ये कोणती महत्त्वाची खिंड आहे जी कोकण आणि देशांना जोडते? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए आंबोली घाटी. कोणता? आंबोली घाटी. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणतं शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? अमरावतीमधील सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए बैराट हे शिखर बघा अमरावतीमधील सर्वोच्च शिखर आहे. कोणतं? बैराट शिखर. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे, नंदुरबार जिल्हा हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नंदुरबार जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार हा जिल्हा येतो. कोणत्या? नाशिक. पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचं नामांतरण डॅश असं करण्यात आलं होतं. जो काही पूर्वीचा कुलाबा जिल्हा होता त्याचं नामांतर कसं करण्यात आलं होतं? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी रायगड असं केलं जातं. कसं? रायगड. पुढचा प्रश्न काय बघा, 1 जुलै 1998 रोजी, 1 जुलै 1998 रोजी कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं होतं? तर 1998 रोजी धुळे जिल्ह्याचं काय करण्यात आलं होतं? विभाजन करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि ती घंटी दाबायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते.
महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? आपल्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? तर बघा ऑप्शन्स क्रमांक आहे त्रिकोणाकृती. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार त्रिकोणाकृती. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती किलोमीटर आहे? आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती किलोमीटर इतकं आहे? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. लक्षात ठेवा 3,07,000 मध्ये कोणत्या.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत बघा जे काय TCS पॅटर्ननुसार झालेले प्रश्नपत्रिका आहेत ते सगळे आपल्यासाठी उपलब्ध झाले आहेत बघा. ही प्रश्नपत्रिका जिल्हा न्यायालय लिपिक शिपाई भरतीसाठी सुद्धा उपयुक्त असणारी हे जे काही आपलं पुस्तक आहे मित्रांनो. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, त्यामध्ये बघा जवान चालक चपराशी, जलसंपदा विभाग, अन्न पुरवठा निरीक्षक आणि महानगरपालिका भरती, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि TCS IBPSद्वारे घेण्यात येणाऱ्या सर्व ऑनलाईन सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त हे पुस्तक आहे बघा. यामध्ये बघा 7100पेक्षा जास्त प्रश्नांचा या ठिकाणी समावेश झालेला आहे. या पुस्तकाची किंमत बघा 435 रुपये आपल्यासाठी ठेवलेली आहे. तर बघा TCSद्वारे जेवढे पेपर घेतलेत बघा त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की IBPS आणि TCS प्रश्नपत्रिकांचं पॅटर्न बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला सारख्या प्रमाणात दिसून आलेले आहेत बघा. आणि या ठिकाणी जर पाहिलं TCS IBPSमध्ये जी काही प्रश्नांची जी काही वारंवारता आहे, जी काही पुनरावृत्ती आहे, हे प्रमाण बघा इतर स्पर्धा परीक्षेपेक्षा सुद्धा जास्त आहे बघा. 2023मध्ये म्हणजे आता 24 लागन या परीक्षांसाठी बघा हे पुस्तक एकदम यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे बघा. हे पुस्तक आहे बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं, विठ्ठल नागनाथ राऊतवार यांचं. त्यामुळे मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला TCSद्वारे घेतलेल्या 71 प्रश्नपत्रिकाचा संच आपल्यासाठी अवेलेबल केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो हे पुस्तक लगेच लगेच आपल्याला विकत घ्यायचं आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार या सरांचं हे पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड.
पुढचा प्रश्न आहे बघा, सह्याद्री पर्वत कोणत्या नावाने ओळखतात? काय प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर जो काही सह्याद्री पर्वत आहे याला आपण पश्चिम घाट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा पश्चिम घाट. पुढचा प्रश्न आहे, माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? माथेरान हा जो काही प्रसिद्ध घाटमाथा आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी नेरळ या ठिकाणी बघा माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा स्थित आहे. कुठं? नेरळ या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोठे आहेत? वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक सी वेरूळ डोंगर या ठिकाणी वेरूळची जगप्रसिद्ध लेणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तापी पूर्णा खोरे. काय प्रश्न आहे बघा, तापी आणि पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. काय प्रश्न आहे, तापी पूर्णा खोरे हा डॅश डॅश आहे. राईट आन्सर आहे बघा हा बघा तापी आणि पूर्णा खोरे हा खचदरीचा प्रदेश आहे. कसा आहे? खचदरीचा प्रदेश आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची? काय प्रश्न आहे? कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची? तर बघा रिया प्रकारची आहे कोकण किनारपट्टी. पुढचा आहे बघा, दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणती? दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी रत्नागिरी या ठिकाणी स्थित आहे. कुठं? रत्नागिरी. मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं? मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? एकदम IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर सर्वांचं बरोबर आहे, जे काही मांजरा पठार आहे हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन्स क्रमांक ए मराठवाडा भागावर बघा मांजरा पठार स्थित आहे. कुठं? मराठवाडा भागावर. पुढचा प्रश्न काय बघा, विदर्भाच्या पूर्व भागामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आहेत? जे काही विदर्भ आहे या विदर्भाच्या पूर्व भागामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आपल्याला आढळतात? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी बॅथोलित हे प्रकारचे खडक आढळतात. कोणते? बॅथोलित. 21 नंबरचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 1 खानदेश. पुढं खानदेश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गोदावरी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सगळ्यात जास्त क्षेत्रफळाने जी काही व्यापलेली नदी आहे तिचं नाव विचारले आपल्याला, तर कोणती नदी आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे? गोदावरीच नदी. कोणती? गोदावरी. पुढचा प्रश्न आहे बघा, कन्हान, पेच, बाग या उपनद्या डॅश डॅश खोऱ्यामध्ये आहेत. कोणत्या? कन्हान, पेच, बाग उपनद्या कोणत्या खोऱ्यामध्ये स्थित आहेत? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी वैनगंगा नदीमध्ये स्थित आहेत. कोणत्या? वैनगंगा. पुढचा प्रश्न आहे बघा, कोयना, कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री, सावित्री या 5 नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे पेपरच्या दृष्टीने. कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री व सावित्री या 5 नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी महाबळेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवा महाबळेश्वर. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्याने डॅश डॅश नदी मिळते. जी काही कृष्णा नदी तिच्या डाव्या किनाऱ्याने कोणती नदी मिळते? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी कोणती नदी? येरळा नदी. लक्षात ठेवा येरळा नदी. 27 नंबरचा प्रश्न काय बघा, सातमाळा अजिंठा डोंगररांगा उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? सातमाळा अजिंठा डोंगररांगा व उत्तरेस सातपुडा आणि जे काही उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? या दोघांच्या मध्ये कोणती नदी वाहते? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यामध्ये बघा तापी नदी वाहते. कोणती? तापी. पुढचा प्रश्न आहे बघा, तापी खोऱ्यात उपनद्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? तापीच्या खोऱ्यामधील जे काही उपनद्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? एकदम IMP प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर. लक्षात ठेवा उत्तर दक्षिण आणि दक्षिण आणि उत्तर.
पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅशमधील नद्या अतिशय आखूड आहेत. डॅश डॅशमधील नद्या अतिशय आखूड आणि आखूड आहेत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कोकण. कोकणामधील नद्या अतिशय कशात आखूड अशा प्रकारच्या आहेत.
3 सेकंद मिळतील. सांगा पटकन, कोणत्याही दोन तारेमधील अंतर कोणत्या परिमाणाने वसतात? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 3 प्रकाश वर्ष. लक्षात ठेवा प्रकाश वर्ष. आणि एक प्रकाश वर्ष बरोबर किती बघा 9.6 गुणिले 10चा 12वा घात किलोमीटर. हे काय बघा या ठिकाणी एक प्रकाश वर्ष इतकं असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे? सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे? आपल्याला 3 सेकंद मिळतील. सांगा पटकन, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य. तर या ठिकाणी याचा राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य बघा अरुणाचल प्रदेश. सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे बघा उत्तर प्रदेश. कोणतं? उत्तर प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं विचारलं तर बघा सिक्कीम आहे. कोणतं आहे? सिक्कीम. आणि सर्वात जास्त लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश विचारला तर कोणता आहे बघा तो दिल्ली. कोणता? दिल्ली. आणि सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश विचारला तर लक्षद्वीप. कोणता आहे बघा लक्षद्वीप. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा, भारतातील लोकसंख्येच्या मानाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? आपल्याला 3 सेकंद मिळतील. भारतातील लोकसंख्येच्या मानाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? आत्ताच पाहिलं आपण, ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. भारतातील लोकसंख्येच्या मानाने सर्वात मोठं राज्य बघा उत्तर प्रदेश. कोणतं राज्य? उत्तर प्रदेश. दुसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतो बघा, दुसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतो. तिसरा क्रमांक बघा बिहार राज्याचा लागतो. तिसरा क्रमांक बिहार राज्याचा लागतो. पश्चिम बंगाल हा चौथ्या क्रमांकाला आहे. आणि सर्वात कमी विचारलं तर बघा सिक्कीम सर्वात कमी आहे. पुढचा प्रश्न पहा, भरतनाट्यम हा जो काही नृत्य प्रकार आहे मित्रांनो हा कोणत्या राज्याचा सांस्कृतिक वारसा आहे? बघा यावर 100% आपल्याला प्रश्न पाहायला मिळणार आहे TCSमध्ये. तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक 3 तमिळनाडू. भरतनाट्यम तमिळनाडू. कथकली कुठं बघा कथकली, कथकली हे केरळमध्ये पाहायला मिळतं. त्याच्यानंतर यक्षगान हे कुठं बघा यक्षगान हे कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये काय असतं बघा यक्षगान. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, मोहिनी अट्टनम हे जे काही शास्त्रीय नृत्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? मोहिनी अट्टनम. तर मित्रांनो याचा राईट आन्सर आहे बघा केरळमध्ये मोहिनी अट्टनम आहे. कुठं? केरळमध्ये मोहिनी अट्टनम हे आहे. बघा हे केरळचं लोकनृत्य आहे, त्याला विष्णूचा अवतार मोहिनी या नावाने याचं नाव पडलेलं आहे. नेक्स्ट बघा, मधुबनी लोक चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? आपल्याला 3 सेकंद मिळतील.
तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 2, बिहार या राज्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. तर बघा ह्या चित्रकलाला मिथिला चित्रकला या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे आणि ही चित्रकला बिहार आणि नेपाळमध्ये आपल्याला ही पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, कथकली डबल झाला. कथकली हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कथकली. तर बघा हा केरळ या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला केरळ या राज्याचा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर, थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतामधील कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे? सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. थुंबा, बरोबर आहे सचिन सर. तर बघा केरळ, थुंबा कुठे बघा केरळ या ठिकाणी स्थिती.
अचूक विस्तार आपल्याला विशद करायचा आहे. तर ATM म्हणजे काय? Automatic teller machine. Teller म्हणजे काय? कपड्याने शिवायची, त्याचा लॉंग फॉर्म आहे ऑटोमॅटेड टेलर मशीन. नेक्स्ट बघा, आशिया खंडामधील कोणता पुरस्कार हा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जो काय आशिया खंडातील नोबेल पुरस्कारासारखाच एखादा पुरस्कार आहे, त्याचं नाव विचारलेलं आहे, त्याला म्हणतात बघा मॅगसेसे पुरस्कार. लक्षात ठेवा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार. हरिजन हे जे काही साप्ताहिक हे कोणी चालू केलं आहे? तर हरिजन हे साप्ताहिक कोणी केलं होतं? महात्मा गांधी. लक्षात ठेवा, महात्मा गांधी. नेक्स्ट बघा, अरवली या प्राचीन पर्वतामधील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर बघा बरोबर आहे सर्वांचं गुरु शिखर. लक्षात ठेवा, अरवली या प्राचीन पर्वतामधील सर्वोच्च शिखर कोणतं आहे बघा? गुरु शिखर. आणि मित्रांनो तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर माझा नंबर बघा 8275558283 याला तुम्ही बिंदास व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला 100% ग्रुपला ॲड केलं जाईल आणि या व्हिडिओची PDF पाठवली जाईल. तसेच चालू घडामोडी पाहिजे असतील तर बघा 149 रुपयामध्ये आपण सर्व भरत्यांसाठी, मेगा भरतींसाठी चालू घडामोडी बनवलेल्या आहेत, त्या पूर्णपणे वाचले तर तुम्हाला बघा चालू घडामोडीची काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही नक्की त्या घेऊ शकता. तुम्ही व्हॉट्सअपला मला त्याचे डिटेल्स विचारू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुप आहे आणि आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तो तुम्ही नक्की जॉईन करा. नेक्स्ट बघा, दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? तर संत ज्ञानेश्वर आहेत. बघा कोणी? संत ज्ञानेश्वर. नेक्स्ट, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणतं आहे? भारताचं सर्वोच्च शौर्य पदक कोणतं आहे बघा, परमवीर चक्र आहे. लक्षात ठेवा, परमवीर चक्र. नेक्स्ट पहा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते बघा, आचार्य विनोबा भावे होते. लक्षात ठेवा, आचार्य विनोबा भावे होते.
आता 50 प्रश्न झाले मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीताचे गीतकार कोण आहेत? सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, तर कोण आहेत बघा, मोहम्मद इक्बाल आहेत. लक्षात ठेवा, मोहम्मद इक्बाल. नेक्स्ट पहा, स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण आहेत? तर बरोबर आहे ऑप्शन क्रमांक 2 महात्मा ज्योतिबा फुले हे आहेत. कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरलं जातं? तर कर्करोगाच्या उपचारासाठी बघा कोबाल्ट हे वापरलं जातं. काय वापरलं जातं? कोबाल्ट. अंधांसाठी जे काही लिपी आहे, जे काही आंधळे लोक आहेत त्यांसाठी ज्या लिपीचा शोध लावला, म्हणजे त्या लिपीचा शोध लावला कोणी लावला? तर कोणी लावला बघा, ब्रेल लिपीचा शोध ब्रेल लुईसनी याचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणती शास्त्रीय संज्ञा पाण्यासाठी वापरण्यात येते? तर कोणती बघा, H2O हे काय बघा पाण्यासाठी वापरण्यात येते. डेसिबल हे काय मापनाचं एकक आहे? तर बघा ध्वनी, आवाज मापण्याचं एकक काय बघा डेसिबल. सोलर कुकरची जी काय पेटी असते त्याची आतील बाजू कोणत्या रंगाने रंगवलेली असते? तर राईट आन्सर आहे बघा काळा. लक्षात ठेवा, हम काले होय तो क्या हुआ दिलवाले, त्यामुळे बघा काळा रंग. पुढचा प्रश्न आहे बघा, दूरचित्रवाणी संचामध्ये जे काय पडद्यावर दिसणारं चलचित्राचं कारण आहे ते काय आहे? तर हे काय बघा दृष्टी सातत्य, लक्षात ठेवा याचं सायंटिफिक काय बघा दृष्टीचं सातत्य. पेसमेकर हे टिंबटिंब विकार असलेल्या रुग्णांकरता वापरलं जातं. तर जे काय हृदयाचा विकार आहे बघा त्यांच्यासाठी पेसमेकर हे काय झालं जातं, वापरलं जातं. पेस नाही, पेच वेगळी असते बघा, ती बाळाला जन्म दिल्यावर आईला खायला देते ते पेच वेगळी आणि पेस वेगळे बरं का, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्र पोलीस दलाचं ब्रीदवाक्य काय आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. एखादा अधिकारी जो काही सरकारी अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर पोलिसांचा कोणता विभाग मुख्यत्वे कार्य करत असतो किंवा तपास करतो? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 ACB. दहशतवादी कारवायांवरती प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा कोणता विभाग मुख्यत्वे सक्रिय असतो? तर कोणता असतो बघा ऑप्शन क्रमांक 3 अँटी टेररिस्ट स्क्वॉड, त्यालाच आपण काय म्हणतो बघा ATS. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचं नाव काय बघा रॉ. लक्षात ठेवा रॉ. याचा लॉंग फॉर्म होतो बघा रिसर्च अँड अनालिसिस विंग. रक्तस्रावविरहित शस्त्रक्रिया कशाच्या कशाच्या वापराने आपल्याला शक्य आहे, म्हणजे रक्त न जाता? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 लेझर. कशाने? लेझर. विजयस्तंभ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर चित्तोडगड या ठिकाणी बघा विजयस्तंभ आहे. महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलं जाणारं मासिक कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा लोकराज्य. कोणतंही मासिक ते लोकराज्य.
प्रसिद्ध धार्मिक स्थळे आणि राज्य दिलेली आहेत, यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. कशाची चुकीची जोडी? अमरनाथ कुठे बघा? जम्मू आणि काश्मीर, बरोबर आहे. तिरुपती बालाजी कुठे बघा? हे चुकीचं आहे, तेलंगणामध्ये चुकीचं आहे. जगन्नाथपुरी कुठे बघा? ओडिसामध्ये, बरोबर आहे. रामेश्वरम हे तमिळनाडूमध्ये, हे सुद्धा बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी बघा चुकीचं आहे. तिरुपती बालाजी कुठे आहे मग? आंध्र प्रदेशमध्ये बघा. देशामधील सर्वाधिक बालविवाहांचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये? बालविवाहांचं प्रमाण राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 3 बिहारमध्ये आहे. हत्ती हा राज्य प्राणी कोणत्या राज्याचा आहे? हत्ती तर बघा केरळ या राज्याचा आहे बघा हत्ती. पुढचा प्रश्न आहे बघा, क्लोनिंगद्वारे जन्माला आलेलं जगातील पहिलं म्हशीचं पिल्लू कोणतं आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 3 महिमा. बघा म्हसाडीचं नाव काय आहे? महिमा. नेक्स्ट, हापूस आंबा या जातीचं उत्पादन महाराष्ट्रामधील कोणत्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं? तर कोकणामध्ये बघा, कोणाकडे आंबे असतील तर बोलवा खायला कधीतरी. पुढचा प्रश्न आहे बघा, माहूर येथे टिंबटिंबचं मंदिर आहे. तर कशाचं बघा? रेणुका देवीचं मंदिर आहे. कुठं? माहूर या ठिकाणी. नेक्स्ट आहे बघा, 75 प्रश्न झाले बघा. आता पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग 1498 मध्ये शोधला? तर वास्को the gamma. कोण आहे बघा तो? Vasco da Gama. Next question आहे बघा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला होता? तर राईट आन्सर आहे बघा लॉर्ड डलहौसीने केला होता. सन 1848 ते 1856 दरम्यान कोणी अनेक राज्य खालसा केली? तर कोणी केली बघा? डलहौसीनेच खालसा केली होती. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883 मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? तर बघा कुठं भरवली बघा ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता या ठिकाणी भरवण्यात आली होती. राष्ट्रीय सभेच्या पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. महात्मा गांधीजी यांनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशामधून केली होती? तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणामधून केली होती. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे जिल्ह्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणता तालुका हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये नाही? खालीलपैकी कोणता तालुका नाही आहे? तर बघा शिरपूर हा तालुका नाही. नांदेड शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. नेक्स्ट आहे बघा, प्रकाशाच्या अंतर्भूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं काय म्हटलं जातं? तर काय म्हटलं जातं बघा ऑप्शन क्रमांक 2 अपस्करण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अपस्करण. मानवामधील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? तर बघा जे या अक्षराची मिळता जुळता आहे. अग्र मस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणतं कार्य होतं?
तर कोणतं कार्य होतं बघा, विचार प्रक्रिया, आपला जो काही विचार करण्याची क्षमता आहे ती त्या ठिकाणामधून होते. मानवी हृदय हे किती कप्प्याचं बनलेलं आहे? तर मानवी हृदय बघा 4 कप्प्यांचं बनलेलं असतं. किती? 4 कप्पे. ऑक्सिजनयुक्त रक्त कशाद्वारे हृदयामधून सर्व शरीराला पुरवलं जातं? तर जी काय महाधमनी, त्या महाधमनीमार्फत पुरवली जाते. वनस्पतींकडून पाण्याचं जे काही उत्सर्जन होण्याच्या क्रियाला काय म्हटलं जातं? तर काय म्हटलं जातं बघा, बाष्प उत्सर्जन असं म्हटलं जातं. शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटं तोडली होती? तर बोटं कोणाची तोडली होती बघा, शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती डायरेक्ट. अकबराने आग्र्याजवळ कोणतं नवीन शहर बसवलं होतं? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 3 फतेपूर सिक्री हे वसवलं होतं. आशिया खंडामध्ये कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त औद्योगिक क्रांती घडून आली? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 2 जपान या ठिकाणी. जे काय अमेरिकेचे मूळ रहिवासी त्या लोकांना काय म्हटलं जातं? तर त्यांना काय म्हटलं जातं बघा, रेड इंडियन असं म्हटलं जातं, लाले. नेक्स्ट आहे बघा, व्होल्टियर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव काय होतं? व्होल्टियर तर काय होतं बघा, कॅन्टीन. कॅन्टीन नाही बरं का, कॅन्टीन. कॅन्टीन कुठं असतं? जेवायचं असतं. नेक्स्ट बघा, अर्थशास्त्र हे कोणतं शास्त्र आहे? काय अर्थशास्त्र आहे कोणतं शास्त्र आहे? हे बघा सामाजिक शास्त्र आहे. कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानलं जातं? कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचं जनक मानलं जातं? तर ॲडम स्मिथला याचं जनक मानलं जातं.
कोणत्या कंपनीने 2021-22 या वर्षासाठी स्टील राजभाषा सन्मान जिंकलेला आहे? तर NVR कंपनीने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, त्रिपुरा राज्याला कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर बघा ईशान्य क्षेत्रामध्ये ई खरेदीसाठी बघा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणत्या NGOला नुकतेच चिल्ड्रन्स चॅम्पियन अवॉर्ड 2023ने सन्मानित केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक डी तपोवन ही जी काय बघा NGO आहे यालाच देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतामधील कोणत्या कंपनीने 2023मध्ये वर्ल्ड वॅक्सिन काँग्रेस जी काही सर्वोत्कृष्ट उत्पादन प्रक्रिया विकास पुरस्कार हा जिंकलेला आहे? तर भारत बायोटेकने हा जिंकलेला आहे. कोणी? भारत बायोटेक. तर या पुरस्काराविषयी थोडी माहिती पाहूयात आपण. तर बघा 3 ते 6 एप्रिल रोजी अमेरिकेमधील वॉशिंग्टन या ठिकाणी जागतिक लस जे 2023चं आयोजन करण्यात आलं होतं, यामध्ये भारत बायोटेक कंपनीला व्हॅक्सिन इंडस्ट्री एक्सलन्स अवॉर्ड देण्यात आलेला आहे. या सर्वोत्कृष्ट उत्पादन प्रक्रियेला या श्रेणीमध्ये बघा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. भारत बायोटेक ही जे काही कंपनी बघा ही कोविड-19ची लस तयार करणारी जगातील आपली पहिली कंपनी होती. म्हणजे पहिली कंपनी म्हणजे या ठिकाणी चांगलं प्रोडक्शन दिलं होतं. याची स्थापना 1996मध्ये झाली आणि मुख्यालय हैदराबाद या ठिकाणी होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023 हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर बघा कल्याणपुडी राधाकृष्ण राव यांना बघा आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023ने काय केलं बघा सन्मानित करण्यात आलेला आहे.
या पुरस्काराविषयी थोडी माहिती बघूयात आपण. आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023 हा कल्याणपुडी राधाकृष्ण राव यांना देण्यात आलेला आहे. कल्याणपुडी राधाकृष्ण राव हे भारतीय अमेरिकन गणितज्ञ आणि संख्याशास्त्रज्ञ आहेत. या पुरस्काराची स्थापना 2016मध्ये करण्यात आली होती. हा जो काय पुरस्कार आहे हा प्रत्येक 2 वर्षांनी एखाद्या व्यक्ती किंवा एखाद्या संघटनेला दिला जातो. या पुरस्काराने बघा विज्ञान, तंत्रज्ञान आणि जे काही आकडेवारीचा वापर करून मानव संसाधनाच्या मान्यता दिली जाते, म्हणजे त्यासाठी ज्यांनी काही रिसर्च केला असेल त्यासाठी हा पुरस्कार देण्यात जातो. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा. ब्रिटनमधील भारतीय शास्त्रीय कलांमध्ये जे काही योगदान आहे त्यासाठी ऑर्डर ऑफ ब्रिटिश साम्राज्याचे मानद डॉक्टर M. N. Nandakumar यांना सन्मानित करण्यात आलं, तर ते भारतामधील कोणत्या राज्यातील आहेत? बघा ब्रिटनमधील जे काही भारतीय शास्त्रीय कलांमध्ये जे काही महत्त्वाचे योगदान आहे ते बघा त्यासाठी ऑर्डर ऑफ ब्रिटिश साम्राज्य हे जे काही मानद आहे त्यासाठी बघा हा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? डॉक्टर M. N. Nandakumar यांना देण्यात आलेला आहे. तर ते बघा कर्नाटक या राज्याचे आहेत. कोणत्या? कर्नाटक या राज्यातील आहेत. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बघा. कोणत्या मुख्यमंत्र्यांना 13वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार मिळालेला आहे? तर बघा 2023मध्ये तर योगी आदित्यनाथ यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न काय बघा, चामेली देवी जैन पुरस्कार 2022 हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर बघा धन्या राजेंद्रन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणता? चामेली देवी जैन पुरस्कार हा धन्या राजेंद्रन यांना देण्यात आलेला आहे. हा जो काही पुरस्कार आहे बघा महिला पत्रकारांसाठी हा प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. या पुरस्काराची स्थापना 1982मध्ये मीडिया फाउंडेशनने केली होती. स्वातंत्र्य सेनानी आणि समाजसुधारक चमेली देवी जैन यांच्या नावावरून बघा हे नाव या पुरस्काराला देण्यात आलेलं आहे. चमेली देवी जैन पुरस्कार 2022मध्ये, 2022, 2023मध्ये, 2022-23मध्ये धन्या राजेंद्रन यांना देण्यात आलेला आहे. त्यांचं बघा the news मिनिटाच्या सहसंस्थापक आहेत. बघा the news मिनिटाच्या सहसंस्थापक आहेत. पुढचा प्रश्न बघा, UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली आहे? तर मनोज सोनी यांनी शपथ घेतलेली आहे. तर आपण काही महत्त्वाच्या नियुक्त्या पाहूयात. जागतिक बँकेचे पुढील अध्यक्ष कोण असणार आहेत? तर अजय बंगा हे असणार आहेत. भारतीय अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? AK Mohanty आहेत. बघा LICचे अध्यक्ष आहेत सिद्धार्थ मोहंती. कॅलिफोर्निया विद्यापीठाच्या 268 वर्षाच्या इतिहासात विद्यापीठाची पहिली महिला अध्यक्ष बनलेत बघा मिनोचे शाफिक. लक्षात ठेवा, मिनोचे शाफिक ही बनलेली आहे. त्यानंतर बघा फिक्की लेडीज ऑर्गनायझेशनच्या अध्यक्ष बनलेत बघा सुधा शिवकुमार. नवीन विकास बँकेचे अध्यक्ष बनलेत बघा डिल्मा रुसेफ.
त्याच्यानंतर बघा, कोणता देश हा 2023 या वर्षामध्ये G20 G7 संघटनेचा अध्यक्ष असणार आहे? जपान असणार आहे. बघा, G7चा अध्यक्ष कोण आहे? जपान हा देश असणार आहे. त्यानंतर बघा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत बघा PT Usha. कोण आहेत बघा? PT Usha. भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष कोण आहेत? विनय कुमार त्रिपाठी हे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाचे चालू घडामोडी पाहिल्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा.